नमस्कार मंडळी, तुम्हाला मेतके येथे असलेलं बाळूमामांचं मंदिर माहीत आहे का? नसेल माहीत तर चला मी दाखवतो. कोल्हापूरपासून अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावर असलेले हे बाळूमामांचे मंदिर भक्तांचे विशेष आकर्षण आहे. याचा इतिहास सांगायचा तर sant balumama यांनी येथे भक्तांच्या समस्या दूर करण्यासाठी चौदा फुटी rankhamb रोवला आहे. श्रावण आणि बाळूमामांचा वार दोन्ही गोष्टी एकत्र करून म्हणजेच श्रावणी रविवारी आम्ही दोघे मित्र मेतकेतील बाळूमामा मंदिराला दर्शन घेण्यासाठी गेलो. रविवार असल्याने प्रचंड अशी गर्दी होती, तरीही आम्ही दोन तास रांगेत उभे राहून मामांचे तसेच रणखांबाचे दर्शन घेतले. भक्तांनी सांगितलेल्या अनुभवातून या खांबाला स्पर्श करताच शरीरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. श्रावणात पंचवीस जुलै ते पंचवीस ऑगस्ट या दरम्यान भक्तांना पंचधातुविना या खांबाचे दर्शन घेता येईल. दर्शन घेऊन मन खूप प्रसन्न झाले. आमचा वैयक्तिक अनुभव सांगायचा तर भक्तांनी सांगितल्याप्रमाणे नकारात्मक ऊर्जा शरीरातून निघून जाते हे आम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळाले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं असं लिहा. धन्यवाद.